रामफळ मिल्कशेक जेवढा हेल्दी आणि पौष्टिक आहे तेवढाच बनवायला देखील अगदी सोपं आहे. नमस्कार, Veg Nonveg तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण रामफळाचं मिल्कशेक बनवतोय. तुम्हाला जर खूप भूक लागली असेल आणि अगदी 5च मिनिटात पोटभरीचं असं जर काही बनवायचं असेल तर हा मिल्कशेक तुम्ही बनवू शकता. हा रामफळाचा मिल्कशेक चवीला तर अगदी भन्नाट लागतो, नक्की बनवून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. रामफळाचा मिल्कशेक बनवण्याकरता इथे मी 2 मध्यम आकाराचे रामफळं घेतलेली आहे. ही रामफळं पूर्ण पिकलेली आहेत. दोन्ही रामफळं आपल्याला कट करून यामधील गर काढून घ्यायचा आहे. त्याकरता एक रामफळ घेऊन इथे दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यायचं. रामफळामध्ये खूप जास्त प्रमाणात मऊसूत असा गर असतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. खूप छान हे रामफळं पिकलेली आहेत. आता हे दुसरं रामफळ देखील आपण कापून घेऊयात. दोन्ही रामफळं आपली एकदम छान अशी आतून पिकलेली आहे. आता चमच्याच्या मदतीने यामधील पूर्ण गर आपण काढून घेऊयात. एक मोठ्या आकाराचा बाउल मी घेतलाय, त्यावरती ही मोठ्या आकाराची गाळणी माझ्याकडे होते, त्यामुळे त्यावरतीच मी हा गर काढून घेणार आहे. अशी मोठ्या आकाराची गाळणी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पुरणाची चाळण देखील घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा गर काढून झालाय. तर आता सेम पद्धतीने सर्व रामफळाचे गर काढून घेऊया. रामफळ छान असे पिकलेले, त्यामुळे गर काढायला वेळ लागत नाही. तर आता चमच्याच्या मदतीने या गराला असं स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे हा गर अगदी स्मूथ असा गाळणीच्या खाली गाळून येतो. यातील गर आणि बिया आपल्याला वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहे. तर हा गर खूप स्मूथ असतो, म्हणजेच हा पटकन गाळला जात नाही. त्याकरता आपल्याला आता यामध्ये दूध घालावं लागणार आहे, म्हणजे पटकन हे गाळलं जाईल. तर आता सुरुवातीला यामध्ये आवडीनुसार साखर घालायची, म्हणजे ही साखर पण यासोबत विरघळून जाईल. तर आवश्यकतेनुसार थोडं थोडं दूध घालत हा गर आपल्याला गाळून घ्यायचा आहे. साखर आणि दूध वापरल्यामुळे हा गर अगदी पटकन निघतो. चमच्याच्या मदतीने असं थोडंसं प्रेस करत राहायचं, म्हणजे ह्या बिया पटकन बाजूला होतात. तर आता बिया आणि गर दोन्ही आपण वेगवेगळं करून घेतलंय. अजिबात या बियांना कुठेही गर राहिलेला नाही. हा जो गाळलेला गर आहे यामध्ये आता आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचं. तर मी इथे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घातलेले आहे. गर तुम्ही पाहू शकता खूप घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर जवळजवळ मी अर्धा लिटर दूध यामध्ये वापरलेलं आहे. सोबत या दुधाची साय देखील यामध्ये घातलेली आहे. रामफळाचा गर हा खूप मऊसूत असतो. तर आता घातलेलं दूध यामध्ये मिक्स करून घेऊयात.
ज्याप्रमाणे आपल्याला हा मिल्कशेक घट्ट आणि पातळ हवा तेवढे यामध्ये दूध घालायचं. तर आता मिसळण्याकरता मी रवी घेतलेली आहे. तुमच्याकडं जर ब्लेंडर असेल तर त्याने देखील हा मिल्कशेक तुम्ही मिक्स करू शकता. यामध्ये रामफळाच्या गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत, छान असं हलवून घ्यायचं. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुटी फुटी देखील घालू शकता. मिल्कशेकचा थिकनेस तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर अजून पातळ हवं असेल तर त्याप्रमाणे यामध्ये दूध तुम्ही ॲड करू शकता, पण मी असंच ठेवणार आहे. आवडीनुसार विलायची पावडर देखील तुम्ही ॲड करू शकता. तुम्हाला मी सर्व करून देखील दाखवते. तर तयार आहे आपला रामफळचा मिल्कशेक. असा हा रामफळचा मिल्कशेक तुम्ही नक्की बनवून पहा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. थोडासा रामफळाचा गर आणि आवडीनुसार ड्रायफ्रूट्स यावरून घालून घेऊयात. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.